जय महाराष्ट्र अनिल शेठ.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बरं, आज अं, काय विषय आहे? का लय सजवला हा घोडा?
आज ही म्हणजे आपली थार गाडी आहे डायरेक्ट साडे सतरा लाखाची जशी आपली थार आहे ना, तशी एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला विकणारी आजची टॉपची वाघिणी.
थार. हा हा का?
आज आपण आपले शेतकरी मित्र सन्मान्य श्री भाकरे साहेब, तुमचं नाव काय?
विठ्ठल अण्णासाहेब भाकरे.
विठ्ठल अण्णासाहेब भाकरे पाटील हे आपल्या युवा उद्योजक शेतकरी मित्र साडेसतरा लाखाची जे थार गाडी आहे ना, त्या थार गाडीचा बाप आज आपल्या गोठ्यातून, आपल्या फार्ममधून आज आपले पाटोद्या तालुक्यातील पाटोदाच गावचे प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री विठ्ठल भाकरे साहेब या आपले युवा उद्योजक शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी करून चालवले आहे. एकदा वाघीण दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना, वस्तू कशी एकदा आपल्या शेतकरी मित्रांना तुम्ही सुद्धा सांगा.
वाघीण फुलकडक. अहो नाथ खुळा हे विषयच नाही, काय बोलायचं या वस्तू पुढं. बरं शेठ, ही गाभण आहे का खाली?
या तुम्ही इकडे, तुम्हाला माहिती देतो. एकदा संपूर्ण कालवड दाखवा, मग तुम्हाला संपूर्ण बाईट देतो मी, माहिती देतो संपूर्ण कालवडीची. वाघीण दाखवा, एकदम टॉपर पेश आहे. या
बरं, ही गाभण आहे का खाली?
ही कालवड पाच महिन्याची गाभण आहे आणि काल पाच महिन्याची प्रेग्नेंट चेक करून आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेले आहे.
बर, गाभण पाच महिन्याची. अरे वा.
एकदा कालवड संपूर्ण तर तुम्ही दाखवली जे आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घ्या.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बरं, आता एकदा आपल्या शेतकरी मित्रांना आपला परिचय सांगा.
विठ्ठल अण्णासाहेब भाकरे.
बरं, आता हे तुम्ही टॉपचा हत्यार घेतलं, ते किती महिन्याचं गाभण आहे?
हा, पाच महिन्याचं गाभण आहे.
पाच महिन्याची हो चेक करून दिली.
चेक केली का? बरं, आता ही तुम्ही जी पाच महिन्याची वस्तू घेतली, तुम्हाला वस्तू कशी वाटली?
एकच नंबर.
एकच नंबर वाटली. तुमचा व्यवहार किती रुपयाला झाला?
आपला व्यवहार
ऐका ऐका, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी मित्रांना आम्हाला म्हणजे खोटं बोलायचं नाही आणि आपली कॉपी पण करायची नाही.
हां,
आज आपली टॉपची वाघीण आज आपल्या भाकरे साहेबांना आम्ही शेतकरी मित्रांच्या तोंडाने ऐका किती रुपयाला दिली साहेब सांगा.
त्रेसष्ट हजार रुपयाला आम्ही कारोड घेतलेली आहे.
त्रेसष्ट हजार रुपयाला ह्यो.
त्रेसष्ट हजार रुपयाला टॉपची वाघीण पाच महिन्याची प्रेग्नेंट, पाच महिन्याची तपासून वाघीण आपण आपल्या शेतकरी मित्राला दिलेले आहे.
हा, प्रेग्नेंट.
आणि अशीच कारवड त्यांच्या गावामध्ये एक त्यांच्या सहकार्याकडे आहे आणि त्या कारवडीची किंमत त्यांना किती रुपये सांगितली हे पण आपल्या शेतकरी मित्रांना आहे.
एक लाख रुपये सांगते ती हे असेच कारवडीचे.
ती गाभण आहे का खाली?
नाही, खाली.
खाट्या कारवडीचे एक लाख रुपये किंमत सांगू राहिलेत. आपण आपल्या शेतकरी मित्रांना टॉपची वाघीण पाच महिन्याची प्रेग्नेंट त्रेसष्ट हजार रुपये किमतीमध्ये दिलेले आहे. जाधव साहेब, वस्तू कशी वाटली आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
एक नंबर, एक नंबर वस्तू.
वस्तू म्हणजे नाद नाही करायचा.
आणि
आणि सगळ्यात महत्वाचं भाकरे साहेबांनाच विचार आहे, वस्तू कशी वाटली?
भाकरे साहेब, वस्तू कशी वाटली तुम्हाला?
वस्तू एक नंबर वाटली. काल आम्ही अन्नी शेटला फोन केला
बर.
हो
आमचा व्यवहार फोनवरच झालेला आहे.
फोनवरच झाला का?
हो
अरे वा.
हा, आम्ही काय आलेलो नाही तिथं,
प्रत्यक्षात नाही, फोनवर. कारण ही कालवड आमची नववी आहे त्यांच्या फार्ममध्ये आहे ना, आपली नववी कारवड आहे.
फोनवरच. हा, पहिले आम्ही लई मोठ्या नेलेल्या आता.
म्हणजे याच्या आधी सुद्धा एक सहाचा लॉट नेलेला आहे, त्याच्यावर दोन कालवडी नेलेले आहे, सहा दोन आठ आणि ही नववी, अशी एकूण नऊ कालवडी त्यांनी आपल्या डेअरी फार्ममधून त्यांच्या फार्ममध्ये नऊ कालवडी घेऊन गेलेले आहेत आपले शेतकरी मित्र. या कालवडीबद्दल त्यांना माहिती विचारा.
भाकरे साहेब, कसा वाटला पीस तुम्हाला?
एकच नंबर पीस आहे आणि आम्ही आवडीने चालला हे पीस आता.
आवडीन चालवला का?
गोट्यामध्ये गोट्यामध्ये पंचवीस कालवडी होत्या. पंचवीस कालवडीमधून कालवडी दाखवा आपले, हे लाईव्ह कालवडी बघू शकता. गोट्यामध्ये पंचवीस वाघिणी होत्या, एकदम टॉपर पीस आहेत. आपल्या गोट्यामध्ये पंचवीस कालवडी होत्या, एकदम टॉपर पीस आहेत, एकशे बडकर एक क्वालिटीच्या वाघिणी आहेत. फक्त भाकरे साहेबांच्या शब्दाला मान देऊन अनिल शेठ आम्ही तुमच्यावर भरोसा ठेवलेला आहे, ही वस्तू आम्हाला आमच्या फार्ममध्ये खरेदी करायची. तर त्यांनी रात्री मला साडेआठ वाजता कॉल केला, त्यांना कालवडींचा व्हिडिओ कॉलद्वारे त्यांना कालवड दाखवली आणि दोनच शब्दामध्ये आम्ही त्यांना ही कालवड दिलेली आहे. आम्ही त्यांना पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितली होती. भाकरे साहेब म्हणले अनिल शेठ एकसष्ट हजार रुपये देऊ. म्हणलं एकसष्ट हजार रुपयाला साहेब होणार नाही. ते म्हणले आम्ही तुम्हाला त्याच्या पलीकडे काही देणार नाही, एकच शब्द बोलतो शेवट, आता त्रेसष्ट हजार रुपयाला आम्ही कालवड घेऊ, दोन हजार रुपये आम्हाला खर्च, पासष्ट हजार रुपयाला कालवड आम्हाला पडते. त्यांच्या पुढं काय पाटील काय शब्द बोललो?
काय नाही, काय नाही,
अजिबात नाही. त्या क्षणी त्रेसष्ट हजार रुपयाचा तेवीस हजार रुपये त्यांनी सर आम्हाला ॲडव्हान्स टाकून दिला. आज प्रत्यक्षात आपल्या फार्ममध्ये गाडी घेऊन आले स्वतःची आणि टॉपची वाघीण त्यांनी एकदम आमच्याकडून खरेदी करून चालवले आहे, म्हणजे घेऊन चाललेले आहे. बरं साहेब, तुम्हाला वस्तू कशी वाटली?
एकच नंबर.
किमतीने कशी वाटली साहेब तुम्हाला?
बरं, आमचा
ओके, काय अडचण नाही.
किमतीने म्हणजे त्यांच्या गावात
काही अशी कमी जास्त?
नाही नाही काय नाही, काय
ऐका साहेब, त्यांच्या गावामध्ये खाट्या कालवडीचे त्यांना एक लाख रुपये सांगितले आणि मार्केटमध्ये सुद्धा ही टॉपची वाघीण जर आपल्या शेतकरी मित्रांनी जर खरेदी केली असती तर ह्या पाच महिन्याच्या कालवडीचे एक लाख अकरा हजार ते एक लाख पंधरा हजार रुपये किंमत सांगितली असती आणि नव्वद ते पंच्याण्णव हजार रुपयाला आपल्या शेतकरी मित्राला ही टॉपची वाघीण खरेदी करावं लागली असती. तर आपले शेतकरी कारण कंटिन्यू आपल्याच गोठ्यातून माल नेतात, कायम आमचे जवळचे एकदम आता त्यांचे आमचे चांगले संबंध झालेले आहेत. जवळपास नऊ कालवडे आपल्या फार्ममधून घेऊन गेलेले आहेत आणि कायमचे नेहमीचे शेतकरी फक्त आपल्याच गोठ्यातून माल नेत असल्यामुळे आम्ही काय त्यांना कुठल्याही प्रकारची त्यांची अडवणूक केलेली नाही. त्यांच्याच शब्दावर त्यांच्या शब्दाला मान देऊन त्रेसष्ट हजार रुपयाला ही टॉपची वाघीण आपण आपल्या विठ्ठलराव भाकरे साहेब या आपल्या शेतकरी मित्रांना पाटोद्यामध्ये दिलेले आहे. बरं साहेब, तुम्हाला आमचा व्यवहार कसा वाटला आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नाही, एकच नंबर, काही अडचण नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी किंमत आपली कालवडीची किंमत ठरली तीच किंमत आम्ही तुम्हाला सांगितली का आपल्या शेतकरी मित्रांची काही दिशाभूल केली
नाही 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 नाही, आम्हाला काय तुम्हाला जास्त द्यायचं नाही, तुम्हाला आम्हाला काय द्यायचं नाही.
नाही?
जी योग्य आहे तेच केलं तुम्ही बी.
नाही नाही आपल्या शेतकरी मित्राला म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून जे महाराष्ट्रातील शेतकरी आपल्याला बघतात त्या शेतकरी मित्राची आपण दिशाभूल केली का आयतिक रेंज आपण शेतकरी मित्राला सांगतोय?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
तुमचा व्यवहार झालेला आहे तो सांगितलं का जास्त सांगितला?
झालेला व्यवहार त्रेसष्ट हजार रुपयाचा बरोबर आहे ना?
हो, हाय हाय तेवढं, हाय तेवढं, तसं काय काय नाही, काय नाही.
याच्यात काही फसगत?
हे पहा मित्रांनो, जी किंमत झाली तीच किंमत आपण आपल्या शेतकरी मित्रांना लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. आणि अशा पद्धतीने टॉपची थार गाडी एकच नंबर क्वालिटीची वाघीण आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेली आहे. भाकरे साहेब एकदा कारवर सोडा ना आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा,
ब्लॅक घोडा.
एकदा राईट मारा कारवडीला. हट पहा कारवड, वस्तू म्हणजे वस्तूचे.
वडा पुढं साहेब.
बोला खाली सडा दाखवा, उभा राहू द्या, उभा राहू द्या.
हा बा, एकच मिनिट, उभी करा उभी करा.
आता काढता दाखव, उभा राहू द्या साहेब, तुम्ही हलू नका, तुम्ही हलू नका. हा ना, हा ना, वर तोंड धरायचं, वर तोंड. कालोडीचं तोंड, कोटा कंडिशन
शेट किती महिन्याची का बनी ती?
पाच महिन्याची कारोडीचं कोटा कंडिशन पाचवा चालू आहे तिला, साडेचार महिन्याची कंप्लीट आहे, चौथा संपून पाचवा लागलेला आहे.
पाच महिन्याची.
कारोडीला टिपका पहा, ही कारोडीचा माथा पहा, कोटा कंडिशन पहा, भरपूर वाघिणी आहेत. पण भाकरे साहेबाच्या भाकरे साहेबाच्या गोट्यात असे टॉपर पीस आम्ही नऊ पीस दिलेले आहेत.
नादच खोळं वस्तू आहे. हो का?
हा, संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारी वाघीण आज आपल्या शेतकरी मित्राला आम्ही दिलेली. कालवडीचं कंडिशन पहा, कालवड म्हणजे जी स्कॉर्पिओ गाडी म्हणतो ना आपण, स्कॉर्पिओचा बाप थार, त्या थार गाडी पहा वाघीण.
हा.
अरे भरोसे. तर अशा पद्धतीत आम्ही टॉपची वाघीण दिलेले. बोला घ्या,
शेट झाला मग यावर.
व्यवहार झाला आणि संपूर्ण याची नवरी एकदम नटून खटून थाटा माटात आज आपल्या शेतकरी मित्राला आम्ही गाडीत भरून देणार आहोत. आणि टॉपची वाघीण अशी ह्या पद्धतीमध्ये पाच महिन्याची वाघीण आज आपले भाकरे साहेब सन्मान्य श्री विठ्ठलराव भाकरे साहेब हे आपल्या शेतकरी मित्रांना फक्त आमचे जाधव साहेब, तुमचं नाव काय म्हणले, विक्रम जाधव यांच्या शब्दाला मान देऊन हे टॉपचा हत्यार आम्ही त्रेसष्ट हजार रुपये किमतीमध्ये भाकरे साहेबांना दिलेला आहे.
विक्रम जाधव.
बरं साहेब, झालेल्या व्यवहार समाधानी आहेत ना तुम्ही?
हो, एकदम समाधान.
जाधव साहेब समाधानी आहेत ना?
हो, समाधान.
मारू कालवडीला ताप भाकरे साहेब तुम्ही मारा, दोघ जण.
हो, बिंदास.
जाधव पाटील मारा, मोठ्याने वरडून मारा.
ए घेतली बघ.
ये <laughs> घेतली बघ, नाद करतो काय,
ए, घेतली बघ.
ओरवट करा. या अशी वाघीण घ्यायला मित्रांनो, अशी वाघीण घ्यायला असा टॉपचाच वाघ लागतो. एकच नंबर आजची टॉपची खरेदी. हा दाखव त्यांना एकदा संपूर्ण कालवड दाखव.
सोडा ना त्याला तिला.
कालवड खाली कसे नाद.
नाथखुळा चार ठिकाणी चारच.
हा इकडं तोंडापासून ये, तोंडापासून तर माझ्यापर्यंत. हा पाटील तुम्ही इकडून या. हा होय, जागेवर असं असं आडव. हा अशी अशी वाघीण दाखव शेतकरी मित्रांनो, बघू दे अलीकडून पलीकडून.
हट.
वडा वडा चला तुम्ही बिंदास. याला म्हणतात ना एक लाख पंच्याहत्तर ते एक लाख ऐंशी हजार रुपयाला विकणारी वाघीण.
वडा माग.
इकडं ना तोंड दाखव कालवडीचं, तोंड झाकू नका. हा असं तोंड दिसलं पाहिजे. पुढून ये इथून. हा ये परत माग जागेवर थांब, फिरवा कारवर जागेवर, तोंड दाखवा. हा अच्छा दाखवा तोंड. हा याला म्हणतात ना
बर तिकडे घ्या, तशी आपल्या खिडकीला बांधा.
खिडकीकडं. अच्छा तर पहा मित्रांनो, या अशा पद्धतीने व्यवहार झाला. बरं साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना, एकदम हॅप्पी?
हो, शंभर. हो, एकदम.
तर पाहू शकता मित्रांनो, अशी टॉपची वाघीण घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. मारा कारवडीत दाब, घेतली का? वर बोट करा. ओके चल जा डायरेक्ट. हा जा गेट कर, गेट कर जा. हा पहा मित्रांनो, म्हैस सुद्धा कालवडी पुढं बारीक दिसू राहिली. आणि इकडं चल, म्हैस सुद्धा कालवडी पुढं बारीक दिसते. अशा पद्धतीने वाघीनं आपल्या शेतकरी मित्रांनी आपल्याकडून खरेदी करून चालवले आहे. चला भाकरे साहेब, ओके चला हा ना तिला मागून.
ओके ओके, धन्यवाद.
हा, आता एवढी कारवड दाखवा ना दोन मिनिट.
चला अनिलशेठ येतो.
हा
इकडे, इकडे.
हा चल चल फिरव कारून, हळूच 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 गोट्यातून हळूच. हे पहा मित्रांनो, वाघीण नाद नाद करते काय, यावाच लागतंय. चल नाद म्हणजे नादच आहे. हा चल वड, उधळू नको देऊ, उधळू नको देऊ, गाभण वाघिणी. चला दम्माने घ्या. पहा मित्रांनो, नाद म्हणजे नादच खोळा पीस आपल्या शेतकरी मित्राला आपण दिलेला आहे. चल हम्म उधळू नको, हा हा उधळू नको, एक माग फिरू.
तुम्ही तिथं अवजार लावायची होती भाऊ. गाडी करतात तुम्ही वा आतमध्ये.
कसं आहे मित्रांनो, पिल्लू नाद खोळा हत्यार आपण आपल्या शेतकरी मित्राला दिलेला आहे. हा तोंड पहा कारोडीचं. आणि इकडं चल
तिला तिथं ते कोब्यावर येड्यावानी होतंय ना इकडं मोकळ्यात.
गुदगुद्या, हा गुदगुद्या भाजरा वडा. चला पॅक धरा मित्रांनो पीस. हो तुम्ही सर. पहा मित्रांनो आगे.
वरती बांधा.
ओके चला, जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय.
ओके.